नमस्कार. 4 दिवसापूर्वी निवडणुकीच्या एका सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक वाक्य म्हटलं. वाक्य असं होतं, त्यांनी लोकांना सावधान केलं, सावध राहा, सरकार तुमची संपत्ती घेईल आणि ज्यांना जास्त मुलं होतात त्यांना ते देतील. महिलांनो सावध राहा, तुमची मंगळसूत्र देखील आता सुरक्षित नाही, सरकार काढून घेईल. अशा प्रकारचं वाक्य ते बोललेले आहेत. आणि एक गदारोळ सुरू झाला, चर्चेला उधाण आलं. मला तर असं वाटतं की पंतप्रधानांनी हे वाक्य हेतू पुरस्सर मोजून मापून ते हे वाक्य बोललेले आहेत की हा गदारोळ सुरू व्हावा. आणि मग गदारोळामध्ये काँग्रेसनी स्वातंत्र्यापासून आज तागायत कसं मुस्लिमांचं लांगुल चालन अनुनय केलं याचे अनेक एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक किस्से, घटना हे समोर यायला लागले. आणि तेच समोर यावं हा त्यांचा उद्देश असावा असं वाटतं. मग सुरू झालं की 1951 साली जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना या देशामध्ये Hindu Religious Endowment Act आला. या कायद्याप्रमाणे हिंदू मंदिरं सरकारनं ताब्यात घेतली. हिंदू मंदिरांची संपत्ती, त्या दानपेटीमध्ये आलेलं धन हे सरकारनं ताब्यात घ्यायला सुरुवात केली. आणि मग ते धन हे इतर धर्मियांना देखील त्यांच्या गरजांसाठी दिलं जाऊ लागलं. खरं म्हणजे मंदिराच्या दानपेटीमध्ये येणारं धन हे मंदिरासाठी वापरलं जातं. पूर्वापार आपल्याकडे ही परंपरा आहे की या धनातून जनतेचं हित हे देखील साधलं जायचं आणि काही मंदिरांमधनं राज्य चालवायला जर अडचण आली तर त्यातलं धन वापरायला लागायचं. ही इकडची पद्धत होती. पण हे अन्य धर्मियांना देखील दिलं जाईल असं त्याच्यामध्ये आहे. बरं, ही जर पद्धत होती की धार्मिक ठिकाणी आलेलं धन हे जनतेच्या भल्यासाठी करायचं, तर मग त्याच्यामध्ये फक्त हिंदू धार्मिक स्थानं कशाला? मशिदी, दर्गे हे का नाही? ते या कायद्याअंतर्गत नाही आहेत. ख्रिश्चनांचे चर्चेस, पारशांच्या आग्याऱ्या हे सगळं याच्यामध्ये नाही. मग त्यांचं धन हे समाज हितासाठी नको का वापरायला त्या ठिकाणी आलेलं? पण हिंदू रिलिजियस एन्डोमेंट ॲक्ट हे फक्त हिंदू मंदिरामधली संपत्ती, त्याच्यावर सरकारने आपला अधिकार सांगायला सुरुवात केली.
राजीव गांधी पंतप्रधान असताना कोर्टाने शहाबानूचा बाजूने निकाल दिला. यांच्याकडे बहुमत होतं, 2/3 बहुमत होतं. राजीव गांधींनी तिथे घटना दुरुस्ती करून कोर्टाचा निर्णय फिरवला आणि मग नवऱ्याने जर पैसे नाही दिले तर सरकार देईल, म्हणजे ह्यांनी तलाक द्यायचे आणि खर्च सरकारनं म्हणजे जनतेनं उचलायचा, हा प्रकार सुरू केला. 3 तलाक बंद करायची हिंमत झाली नाही, ती नरेंद्र मोदींनी केली. आणि मुस्लिम महिलांना 3 तलाक आणि हलालासारख्या अत्याचारापासून सोडवलं, हे नाही दिसत. शहाबानूचा जो निकाल कोर्टाने दिला तो मात्र यांनी फिरवला आणि मुस्लिम धार्जिणा केला एक ॲक्ट. 2006 साली तेव्हाचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी म्हणताना असं म्हटलं, या देशाची जी साधन संपत्ती आहे त्याच्यावर पहिला अधिकार मुसलमानांचा असेल का? नरेंद्र मोदी सबका साथ सबका विकास म्हणतात, ते मुस्लिमांचा विकास, हिंदूंचा विकास, ख्रिश्चनांचा विकास असं नाही म्हणत, सगळ्यांचा विकास. पण मनमोहन सिंगनी मुस्लिमांचा पहिला अधिकार असेल असं सांगितलं. सगळ्या जनतेचा अधिकार असेल, मग तो कुठल्याही धर्माचा, जातीचा असो, तसं नाही म्हटलं. हे लांगुल चालन नाही का? आणि मग kharge ह्याच्यावर चर्चा करणार आहेत का? असे अनेक किस्से बाहेर यायला लागले. मला असं वाटतं की मोदींना हे बाहेर यायला हवं होतं. रिडिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ, गरिबी हटवण्यासाठी रिडिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ, सरकार एक सर्वे करेल कोणाकडे किती पैसा आहे, ते नको करायला, कोण किती टॅक्स भरतं, कोणाकडे किती पैसा आहे शासनाला माहिती आहे. तो पैसा आम्ही मग राहुल गांधींच्या भाषणामध्ये खटाखट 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 ते सगळे पैसे घेऊ आणि गरिबांना देऊ, म्हणजे कसं देणार? महाकम्युनिस्ट प्रयोग झाला जो रशियामध्ये देखील असफल झाला, चीनमध्ये सफल झाला, जगातल्या बाकी साम्यवादी देशांमध्ये असफल झाला. ते असफल झालेले प्रयोग आमच्या देशात आणणार का? आणि मग त्याचा परिणाम काय होईल? जो मेहनत करून धन संपत्ती कमवेल तो काय विचार करेल, मी का मेहनत करू, का पैसा कमवू, सरकार तो माझ्याकडनं घेणार आणि जो मेहनत करत नाही, आळशीपणा करतो त्याला देणार. आणि मग जो आळशीपणा करतो तो काय म्हणणार, कशाला मेहनत करायची, सरकार देणारच आहे आपल्याला. म्हणजे ह्याचीही काम करायची इच्छा कमी होणार, तो तर करणारच नाही. हे असं करायचं आहे का? सगळ्या अर्थनीतीची वाट लावायची आहे का? आणि मग ते रिडिस्ट्रीब्युशन कसं करणार, कसं, त्याचा काय प्लॅन आहे?
सूट बूट की सरकार असा शब्दप्रयोग हा खडगेंनी केला आहे. सूट बूट की सरकार म्हणजे काय? सूट बूट की सरकार म्हणायचं असेल तर पंडित जवाहरलाल नेहरूंपासून काँग्रेसच्या अनेक नेत्यांचे सुटाबुटातले फोटो आजही उपलब्ध आहेत नेटवर. राजीव गांधींचे सुटाबुटातले फोटो आहेत, राहुल गांधींचे आहेत, शिवराज पाटलांचे आहेत, शरद पवारांचे आहेत, चिदंबरमचे आहेत, अनेकांचे सूटबुटातले फोटो आहेत, मणिशंकर अय्यरचे आहेत, मिळतात. मग हे सूटबूट की सरकारचा काय अर्थ आहे? हे नुसतंच आपलं काहीतरी म्हणायचं म्हणून म्हणायचं का खडगेंसारख्या व्यक्तींनी? आणि मग त्यांनी मोदींची वेळ मागितलेली आहे चर्चा करायची. या सूटबूट विषयावर चर्चा करणार आहेत, मग तुम्ही पण सूट घाला, मी पण सूट घालतो, अशी चर्चा करणार आहेत का? मुळामध्ये खडगेंनी भाषणाची पत्राची सुरुवात कशी केलेली आहे? पहिल्या टप्प्यातल्या मतदानामध्ये तुम्हाला मिळालेले यश हे निराशाजनक आहे असं त्यांनी म्हटलं. डिझमल परफॉर्मन्स असा शब्द प्रयोग केला. यांना कसं कळलं डिझमल परफॉर्मन्स? ओपिनियन पोल तर आता बंदी आहे त्याच्यावर, मतमोजणी झालेली नाही, मग डिझमल परफॉर्मन्स हे कशाच्या आधारावर म्हणले? त्यांना कसं कळलं कोणाला किती मतं मिळाली? पहिल्या टप्प्यामध्ये मतदानाची टक्केवारी खाली आलेली आहे हे खरं आहे, पण लगेच आपल्या इकडच्या अनेक पत्रकारांनी याचा अर्थ भाजपच्या सीट कमी होणार, भाजपला मतं कमी मिळणार, काँग्रेसला किंवा UPAला मतं जास्त मिळणार, महागठबंधनला जास्त मिळणार असा त्याचा अर्थ लावला. असा जर अर्थ असेल तर याचा अर्थ की जेवढं मतदान वाढेल तेवढा BJPला फायदा, जेवढं मतदान कमी होईल तेवढा काँग्रेसला फायदा. मग चांगल्या लोकशाहीमध्ये मतदान वाढणं चांगलं का मतदान कमी होणं चांगलं? लोकशाहीची भाषा करता आणि मतदान कमी झालं तर आमचा फायदा होईल, जास्त झालं तर तुमचा फायदा होईल अशी मानसिकता ठेवता, मग कसला लोकशाहीवर विश्वास? खरं उद्देश तर 100% मतदान व्हायला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीनं मतदान केलं पाहिजे, हा लक्ष असलं पाहिजे. ते आजपर्यंत झालेलं नाही, पण मतदानाचा आकडा वाढला पाहिजे, टक्केवारी वाढली पाहिजे असं नाही वाटत. कमी झाली तर आमचा फायदा होईल, आणि म्हणून ते खडगेंनी म्हटलेलं आहे डिझमल परफॉर्मन्स. म्हणजे एवढा त्यांचा लोकशाहीचा विश्वास की जेवढं मतदान कमी होईल तेवढं चांगलं, ही यांची लोकशाहीवरची श्रद्धा. दुसरं पुढे त्यांनी असं म्हटलेले लोन्स, रिटर्न ऑफ लोन्स. आता हजारो लोकांनी हजारो वेळेला रिटर्न ऑफ आणि वाइव्ड यातला फरक समजावून सांगितलेला आहे. हा फरक खडगेंना समजत नाही का? त्यांनी रिटर्न ऑफ असा शब्द म्हटलेला आहे. रिटर्न ऑफचा अर्थ आता हजारो लोकांनी हजारो वेळेला जर सांगितलं ते पुन्हा एकदा सांगावं लागतंय म्हणून सांगतो की तो हिशोबांच्या वहीत त्याची नोंद न करता त्याची नोंद वेगळी केली जाते.
आणि हिशोबाच्या वहीत ती पुन्हा पुन्हा करायला लागू नये म्हणून वेगळी केली जाते. याचा अर्थ ते माफ नाही केलेलं, ते लिहिलेलं आहे, बाजूला लिहिलेलं आहे, वेगळं लिहिलेलं आहे ते, त्याला रिटन ऑफ म्हणतात. आणि वायव्ड म्हणजे माफ केलं, ठीक आहे बाबा नाही दिलंस तरी चालेल, हे वायव्ड. आता पंतप्रधानांनी खडगेंसारख्या व्यक्तीशी बाकी सगळे काम धंदे सोडून रिटर्न ऑफ म्हणजे काय आणि वायव्ड म्हणजे काय याच्यावर मल्लीनाथी करत बसायचं आहे का? ही चर्चा करायची का? सूट बूट घातला का, धोतर नेसलं का, कुर्ता पायजमा घातला, लोन रिटर्न ऑफ केलं का वायव्ड केलं, ह्या गोष्टींवर चर्चा करायची आहे का खडगेंना? आणि कोणाचंही उलट हे विजय मल्ल्या वगैरे तर आरडाओरडा करतात, आम्ही जेवढं लोन घेतलं त्याच्यापेक्षा जास्त आमच्याकडनं वसूल केलं, आमची संपत्ती जप्त केली सरकारनं, आणि सरकारनं कोणालाही माफ केलेलं नाही आहे कर्ज. पण ते ज्या देशामध्ये आश्रय घेऊन राहिलेले आहेत त्या देशांचे या विषयातले एक्स्ट्राडेशन विषयातले काही नियम आहेत, त्याप्रमाणे कोर्टाकडनं ते एक्स्ट्राडेशनला मान्यता मिळावी लागते. त्या केसेस सुरू आहेत, त्या चाललेल्या आहेत, त्याचा लागेल योग्य वेळी निकाल आणि ते येतील इथे अशी आशा करूया. केस तर सुरू आहेत, त्यामुळे कोणाचंही कर्ज माफ केलेलं नाही. तिसरं, त्यांनी त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की गरीब माणूस GST भरतो आणि श्रीमंत कॉर्पोरेट्स रिफंड घेतात. हे अत्यंत फसवं वाक्य आहे. पूर्वी कर नव्हते का? एक्साईज ड्युटी होती, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स म्हणजे व्हॅट होता, लोकल बॉडी टॅक्स होते. हे सगळे त्यांनी एका ठिकाणी GST मधले वेगळे वेगळे टॅक्स हे एका टॅक्सच्या अंतर्गत आणले. त्यातनं मिळणारा पैसा हा अर्धा पैसा राज्यांना, अर्धा पैसा केंद्राला, अशी त्याची वाटणी होते. ते नियमाप्रमाणे आहे त्या GSTच्या. मग पूर्वीचं जे होतं ते काय होतं? एक्साईज ड्युटी त्याच्यावर लागायची, किंमत धरताना एक्साईज ड्युटी लागायची आणि मग वरती पुढे लिहिलेलं असायचं लोकल टॅक्सेस एक्स्ट्रा, कारण प्रत्येक राज्यामधले व्हॅटचे दर हे वेगळ्या वेगळ्या वस्तूंसाठी वेगळे वेगळे होते, त्यामुळे राज्यनिहाय ते कमी जास्त व्हायचे. आणि लोकल बॉडी, एका म्युन्सिपाल्टीचा टॅक्स वेगळा, दुसऱ्या म्युन्सिपाल्टीचा किंवा महानगरपालिकेचा टॅक्स वेगळा, त्यामुळे ते वेगळं. मग त्यावेळची जर लेबलं लक्षात असतील तर किंमत लिहिलेली असायची आणि त्याच्या पुढे लोकल टॅक्सेस एक्स्ट्रा असं लिहिलेलं असायचं. मग काय असायचं, एखाद्या वस्तूची किंमत समजा 85 रुपये आहे, मग त्याच्यामध्ये व्हॅटचे किती, लोकल त्या म्युन्सिपाल्टीचा ऑक्ट्रॉय किती, ते मिळून मग अधिक 5 रुपये, अधिक 3 रुपये, अधिक 6 रुपये मिळून 85 रुपयाची वस्तू ही 88, 90, 91 रुपयाला दिली जायची. आता ह्या लोकल टॅक्सेसमध्ये खूप ढिलेपणा होता, भरलं जायचंच असं नाही, पण लोकल टॅक्सेस एक्स्ट्रा म्हणून व्यापारी ते घेत असत. तिथे गरिबांची लुबाडणूक होत होती. आणि त्यांनी आता ते GSTमध्ये ती लुबाडणूक करायला नाही, MRP त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग GST आहे, त्यामुळे त्याच्यावरती एकही पैसा हा दुकानदार घेऊ शकत नाही, व्यापारी घेऊ शकत नाही. गरिबाची लुबाडणूक उलट थांबली. आणि बिग कॉर्पोरेट्स टेक रिफंड म्हणजे काय? रिफंड इन्कम टॅक्समध्ये पण मिळतो. याच्यामध्ये GST प्रत्येक महिन्याच्या महिन्याला भरावा लागतो. मग एखाद्या महिन्यामध्ये विक्री जास्त, खरेदी कमी होते, नंतरच्या महिन्यामध्ये खरेदी जास्त, विक्री कमी होते. मग तो जो फरक येतो तो त्या व्यापाऱ्याला अधिकचा जो टॅक्स भरला गेलेला आहे त्यातनं परत मिळतं, तो रिफंड आहे. आणि हा रिफंड छोट्या व्यापाऱ्यापासून मोठ्या उद्योगपतीपर्यंत सगळ्या, मग किराणा मालाचं दुकान, त्याचा जर GSTचा नंबर असेल तर त्याला सुद्धा ते रिफंड मिळतं. हे आता खडगेंना माहिती नाही का? पंतप्रधानांनी त्यांना हे समजावत बसण्याची गरज आहे का? त्यासाठी त्यांना मीटिंग करायचे का? हे असले नाही नाही ते मुद्दे हे त्यांनी काढलेले आहेत. दुसरा मुद्दा आलेला आहे कास्ट बेस्ड सेन्सस, जातीनिहाय जनगणना असा विषय आलेला आहे. राहुल गांधी पुन्हा पुन्हा जातीनिहाय जनगणना, जातीनिहाय जनगणना याचा जप करतात. Caste based census, caste based census पाहिजे. जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीनिहाय जनगणनेचा विरोध केलेला आहे. नकोय ही आपल्याला. इंदिरा गांधी म्हणत असत जातीनिहाय जनगणना करून समाजामध्ये भेद निर्माण करायचेत का, हे इंदिरा गांधी म्हणालेले आहेत. यांना मात्र ती पुन्हा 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 पाहिजे. मग इंदिरा गांधी म्हणत होत्या ते बरोबर, जवाहरलाल नेहरू म्हणत होते ते बरोबर, का राहुल गांधी म्हणतात ते बरोबर? मग हे धोरण का बदललं तेव्हाचं? याचं उत्तर नाही आहे. सनातन धर्म संपवला पाहिजे असे उद्गार यांच्या महागठबंधनमधला एक घटक पक्ष म्हणालेला आहे. त्यांना तुम्ही का नाही म्हणालेत की तुम्ही बाहेर पडा इकडनं? स्वतः खडगे हे म्हणालेले आहेत, भाजप जर सत्तेवर आलं तर इथे सनातन धर्माचं वर्चस्व राहील. म्हणजे काय? या देशामध्ये सर्वधर्म समभाव आहे, सेक्युलरिझम आहे, त्याप्रमाणे हा देश चालतो. सनातन धर्माचं वर्चस्व राहील याचं दुःख खडगेंना होतं. सनातन धर्म संपवला पाहिजे हे DMKवाले म्हणतात, ते तुमच्या महागठबंधनमध्ये आहेत. मग कोण आहे सांप्रदायिक?
पहिला अधिकार मुसलमानांचा असं म्हणणं बरोबर की सबका साथ सबका विकास, सगळ्यांना घेऊन जाणार. गॅसची कनेक्शन मिळाली तर गावातल्या सगळ्यांना मिळणार, तो कुठल्याही जाती धर्माचा असो. शौचालय बांधली गेली ते सगळ्यांच्या घरामध्ये मिळणार, जाती धर्माचा प्रश्न नाही. तुम्ही मात्र त्या संपत्तीवर पहिला अधिकार मुसलमानांचा हे तुम्ही म्हणताय. मोदी नाही म्हणाले गॅस फक्त अमुक एका धर्माच्या लोकांना मिळणार, शौचालय अमुक एका धर्माच्या लोकांना मिळणार, वीज कनेक्शन अमुक एका धर्माच्या लोकांना मिळणार, असं नाही म्हणाले. सबका साथ सबका विकास, ते सगळ्यांचा विचार करताय, तुम्ही जातीगत धर्मगत विचार करताय. आणि आता सॅम पिट्रोडांनी आणखीन एक वादग्रस्त विधान केलेलं आहे, इनहेरिटन्स टॅक्स म्हणजे काय? वारसा हक्काने जे मिळतं संपत्ती, मग वडिलांची संपत्ती त्यांच्या अपत्यांना मिळते, त्याच्यावर टॅक्स. म्हणजे एखाद्या मुलाला जर वडिलांकडनं 1 कोटी रुपये मिळाले, आता त्याची चर्चा सुरू आहे की 55% टॅक्स का किती, असा तो एक वादाचा विषय आलेला आहे, पण गृहीत धरून चालू 55% आहे. तर मला माझ्या वडिलांकडनं वारसदार म्हणून जर 1 कोटी रुपये मिळाले, त्यातले 55 लाख सरकार घेऊन जाणार, काय अर्थ आहे? आणि मग ते कोणाला देणार? ते मोदींनी म्हटलं ज्यांना जास्त मुलं होतील त्यांना देणार. हे अर्थाचा अर्थ हे तुमचं, कारण पहिला अधिकार त्यांचा आहे ना, हे तुम्ही म्हणालेलाच आहात पूर्वी. आता ह्या गोष्टींवर चर्चा करायची का? समजा गृहीत धरून चला, अजून पंतप्रधानांनी काय उत्तर दिलंय ते आलेलं नाही, दिलंय की नाही अजून, पण त्यांनी जर ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारं त्या पत्रात लिहिलं, या आपण ह्या सगळ्यावर चर्चा करू, तर मग काँग्रेसची नाचक्की होईल ना. बघू काय होतं ते, चर्चेला ते वेळ देतात का देत नाहीत. आणि चर्चा कशावर करणार? सूटबूट, वायवड म्हणजे काय आणि रिटर्न ऑफ म्हणजे काय, ह्या गोष्टींवर. हे काय चर्चेचे मुद्दे आहेत? काँग्रेससारख्या पक्षाचा एक वयोवृद्ध नेता, ज्येष्ठ नेता आणि देशाचे पंतप्रधान यांच्या चर्चेचे विषय हे असले पाहिजे, सूटबूट. पण याचा सरळ अर्थ असा आहे की पंतप्रधानांनी ते वाक्य अत्यंत हुशारीनं मोजून मापून त्या वाक्याचे परिणाम काय होतील, प्रतिक्रिया काय होईल आणि देशात कसली चर्चा सुरू होईल ह्याचा बरोबर अंदाज घेऊन ते वाक्य टाकलेलं आहे. आणि जे पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी जो सापळा रचला, काँग्रेस बरोबर त्या सापळ्यात अडकलेली आहे आणि म्हणून ते आता वेळ मागतायत. सफाई द्यायची वेळ आलेली आहे त्यांच्यावर, आम्हाला सफाई द्यायची. जेव्हा एखाद्यावर सफाई द्यायची वेळ येते तेव्हा कुठेतरी त्यांना सुद्धा म्हणतात तसं चोर की दाढी में तिनका तशा प्रकारचं, खाई त्याला खवखव आहे असं म्हणतात ना, तशी स्थिती यांची झालेली आहे. त्यामुळे आम्ही खाल्लंच नाही हो, पण खवखवताय ना, ही स्थिती झालेली आहे आणि त्यामुळे ते वेळ मागतायत. बघू पुढे काय होतं ते. हे विचार जर आपल्याला पटले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि यापुढे देखील अशा प्रकारचे विषय आपल्याला माहिती पडावेत हा आमचा प्रयत्न राहील. मग त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. धन्यवाद.